Hi family, hello.
होय, Hello कर.
चल, आज तुला मी ना फिरायला घेऊन जाणार आहे. आज आपण फिरायला जाऊया.
ओ ओ फिरायला जाणार इकडे?
आज आई इकडे बघ, इथे बघ. आज मोठे बाबा तुला घेऊन जाणार गाडीमध्ये, ठीक आहे?
अरे बापरे, फिरायला जाणार.
दीदी बघ काय करते, दीदीला बघते ती. अरे बापरे, दोघांची रेस लागलाय.
शर्यत लावली आहे.
ओवी कमॉन, ओवी लवकर ये.
दीदी डायरेक्ट बाहेर गेली.
दीदी जिंकेल का कोण जिंकेल सांग बरं.
हो, कोण जिंकणार?
ए इथे बघ ना सोनूल्या.
इकडे इकडे, कोण जिंकणार? दीदी का मामा?
बघू सांग कुठली गा कुठली गाडी न्यायची? ही न्यायची, आगची केला.
अच्छी आहे. कुठली ही का ती?
ही न्यायची का ती न्यायची सांग. तू बोल रे, तू फक्त बोल रे. ला, ला.
बोट खात
कुठे गेले ते दोघं?
फिरायला गेले रस्त्यावरती.
गेले वाटतं बाहेर. चल आपण जाऊया.
बाबा काय बोलता तिकडे तर बोल.
सोनू,
ए, फिरायला जाते का तू?
सोनू चल ना, येते माझ्याकडे या.
ओ,
येते लगेच येणार ती.
हात काढला पुढे.
तुम्ही म्हणतात छकुली आणि मोठे बाबा दिसत नाही एकत्र. हे काय आम्ही दोघं कसे ओले. सोनू हे बघ कोण आहे, सांग बरं कोण आहे.
तिला हातात पाहिजे मोबाईल.
पकड, तू पकड आणि तू शूटिंग कर. आणि हा घे पकड पकड. तू खाशील लगेच, खायचं कामच. लगेच बोलशील खायला पाहिजे मला. हे बघ नवलेश मामा आला. दीदी कुठे गेली?
दीदी कुठे गेली?
दीदीला टाकून पळाला. जायचं गाडीमध्ये? जाऊया जाऊया, लवकर बोल. जाऊया जाऊया जाऊया. ए सोनू, आता कल्याणी सायकल चालवणार आहे, तिला इच्छा झाली आहे सायकल चालवायची.
मला पण चालवायची सायकल.
ही बघा, हे बघ तुझी मम्मा चालली सायकल घेऊन.
आली बाबू.
बाबू दीदी कुठे गेली नवलेश? थकली का?
थकली का? घेऊन येते दीदीला.
हे बघ तुझी मम्मा चालली, तुझी मम्मा चालली. चल आपण पण जाऊ. ए बघ गेली गेली, बाय कर बाय कर छकुली. ती बघ बाय कर. ती बघ गेली गेली तुझी मम्मा. अरे बापरे, मी गाडी काढतो, मग आपण गाडीत जाऊया.
ये
ओके, प्रथा पण येणार.
प्रथा पण येणार. चल प्रथा, चल फिरायला घेऊन जाऊ तुला.
चल लवकर ओवी, मी आणि छकुली चाललो फिरायला. लवकर चल ये, सायकल गाडीमध्ये बस. येते येते छकुली, चल लवकर ये. चला चला सगळ्यांनी चला.
प्रथा चलो सफारी में बैठेंगे.
चल.
चलो चलो
सरांनी नवीन बिलीवर वाला गाणं शिकवलं आहे.
कुठलं गाणं शिकवलंय
बिलीवर.
चलो चलो.
बोल बरं, बिलीवर कसं?
First thing first, I'll say all the words inside my head. I'm fine on and try of the way that things are made.
O
Oh, the way that things are made. Oh, Second thing, second, don't you tell me what you think that I could be. I'm the one at the sea, I'm the master of the sea. Ooh, the master of my sea. Ooh, I was broken from a young, stick my shook into the master of the boy for food. And look at me, look at me, look at me, from the from the pain, the message from the pain, the my lesson from the pain, seeing the beauty through the pain. You make me a, you make me a believer, believer.
ए छकुला बसला.
ए आणि आम्ही आमच्या घराजवळच चाललेलो आहोत, त्याच्यामुळे तिघी बसल्यात. तुम्ही म्हणाल की कुठे हायवेला वगैरे नाही. छकुले दाखव का जरा मला चेहरा तर दाखव.
अच्छा अच्छा
मोठे बाबांच्या गालीत कोण बसलेले? ओय छकुले, आता बाहेर बघ.
कुठे चालले बाबू तू?
हा
हा बाहेर बघा, दीदीच्या मांडीवर बस. दीदीला का दाखवूच नको मग पुढचं.
दीदी कसं वाटतंय तुला?
नीट पकडा. अच्छा हा
चला निघूया. चल. दीदीच्या अंगावर शुशू कोण करणार?
डायपर पण घेतलं,
हात वरती करा.
सुकून जाईल थोड्या वेळात.
डायपर नाही लावलं.
नवलेश मामा काय म्हणतोस?
हा.
शिवून गेली तुझा तुझी आऊस सडलं.
अहो कुठे चालली तू? भूर चालली बाबू, भूर.
आणि कल्याणी डायपर घालायला विसरले. नवलेश मामा गेलाय डायपर आणायला हवी माहिती, नाहीतर
नाही
You make
तुझ्या
पण
me.
तुझ्या अंगावर शुशू करेल.
दीदीच्या अंगावर सुसू करेल.
केली.
शोधूला कळत नाही काय बघू ना काय नको. अरे सोन्या,
हा
सोनूला टेन्शन आलंय.
अरे सोनूल्या,
म्हणजे कुठे चालवलंय मला?
नाही टेन्शन आलंय, तो असं वरती बघत होता आणि त्याला टेन्शन आलं की मला सीट बेल्ट नाही लावला, आता काय करू?
हा अच्छा
आपण ना सोनूसाठी ना एक छोटी सीट करून घेऊया गाडीमध्ये, म्हणजे ज्या गाडीत जाईल त्या गाडीत ठेवता येईल. है ना सोनू?
हा
बशा
चाइल्ड सीट मिळते ना, चाइल्ड सीट लावून घेऊया.
दीदीच्या अंगावर सुसू नको करू नाहीतर दीदी निकलेश टाकेल.
हम्म नाहीतर नाहीतर ए कल्याणी, तिची सवय सांग ना, डायपर घालून सुसू केल्यावर काय करते?
हा कोणाची? ती एकदा सुसू करते, परत सुसू नाही करत.
बस.
डायपर काढल्यानंतर मग सुसू करेल.
<laughs> माहिती का उभी,
हा मग तिला ती करते डायपर कधी करतात माझं, मग मी दुस परत सुसू करेन.
ती सगळं बघते काय चाललंय नक्की, यांचं काय बोलणं चाललंय, गाडीमध्ये वरती काय आहे, खाली काय आहे, मला कुठे घेऊन चालले आहेत.
काय आहे दीदी मस्त मऊ मस्त मऊ मऊ मी त्या गादी
हम्म
नदीवरती बसायला मिळालंय
ना, दीदी पण खुश आहे.
दीदीला पण मजा आलाय.
आणि एवढ्या मोठं खेळणं मिळालंय तिला.
हा
हम्म
ना सोनू ना, माझी बाबू आहे ना, तू काय करते?
बघ केवढं शांत बसले. ना टोपण. हा
आला डायपर आलेला आहे.
थांब बाबू, हा.
ते पण आणलेलं
दोन पाहिजे तुला पण.
दोन डायपर आणले, दोन. हे बघ बाबू, आता सुसू कर, आता काही प्रॉब्लेम नाही आहे आपल्याकडे आता.
हा
You make me a, you make me a believer, believer.
अरे
कसं काय ते दिसतं इकडे तिला? अरे ती तुलाच बघते काय आतमध्ये आत.
चंद्र दिसतोय का तिला बाहेरून?
हा कलरफुल दिसतंय ना बाहेर.
दीदी, एक मिनिट दाखव.
हा, तिला गाडीत कधीच रडत नाही ती.
एकदा पण
चले ओय चले
लवकर चल.
चलो चलो, आता आपण देवबाप्पाचं दर्शन करूया.
लवकर फोटो बघते. बाप्पाचे दर्शन करणार बाबू.
चलो.
थांब, आपला पहिला छान यहाँ पर रखो.
कुठे बाप्पा? हा हा
इथे चल. हा
हो हे तो ऐकत नाही बघ ओवी बा.
बापरे.
हे आहे श्री चतुर्शृंगी देवी मंदिर. चला दर्शन घेऊया. छकुली दर्शन घेऊया. ए छकुल्या, चल बाप्पाला भेटूया.
करायला आली तू?
तू पण
छकुली पड पाया.
पण पापड बाबू.
हम्म नमा नमा.
बाप्पा या आता, या आता बाबू, या आता. शो बाप्पा आतमध्ये डोकं देते हा आपण स्वतः काय बघ कसं काय.
Let's go बाबू.
चल.
हा
असं आहे काय?
नाहीतर लागेल तिच्या पाय.
तोंडात बोट काढणार.
ये माझ्याकडे हात. वा तू चल बाबू हात ए शुम.
झोपवलंय मला, कुठे झोपवलंय काय माहिती.
खेचू नको बाप्पा. दोन्ही हाताने हो बाबू.
गणपती बाप्पा, चतुर्शृंगी देवी
आता इथे
केलं ना
आणि खंडेराव महाराज.
बाप्पा कर, बाप्पा बाप्पा कर.
तुमचं कुलदैवत आहे ना कल्याणी?
हा, आमचं कुलदैवत.
म्हणजे
बघ अनायसे छकुलीला पण यायला मिळालं, दर्शन पण झालं.
दर्शन झालं.
ए छकुली बघते बघ कशी. हे संस्कार तर लहानपणापासूनच व्हायला पाहिजेत मुलांवर ना उभी ना छकुली. बघ सगळं
ये वाजव. वा.
तुला पण वाजवायची आहे?
तू पण वाजव ना. वाजव वाजव. हा. वाजव. दे ये. वाजव. असं असं वाजव.
उचल का?
ओ.
उचल, मी वाजवतो.
आहे बघ.
ए हे छकुलीने वाजवला.
आहे, ते बघ झाला.
छान छान. एक प्रदक्षिणा घाल कल्याणी एक ना.
हा हा दीदी आहे.
होई जा तू पण दिदी जा.
सगळं बघून घेते ती. हा, हे बघ चतुशृंगी देवी, कळलं? हे बघ गणपती बाप्पा इथे ये, खंडेराव महाराज.
इकडे गणपती बाप्पा.
हे बघ लिहिलं इथे, वाच, श्री खंडेराव महाराज. छकुली
तिला तिच्या मनाचं बघायचं.
हा चलो का?
तिकडचे ते बघ, ते बघ, होई बघते.
अच्छा, ओवीचे व्हिडिओ बघतायत. चलो छकुली, काय खायचं आहे आता तुला?
काय खाणार तू?
वडापाव. वडापाव बोलली, वडापाव बोलली.
वडापाव खाणार?
चला वडापाव खाऊया, वडापाव.
तिचं काय चाललंय काय माहिती, वरती काय बघते तर.
ते सगळं बघताय कुठे आले मी, काय आहे.
हे बघ कसं नुसतं मस्ती करते, नुसतं मस्ती.
छकुली कसं वाटतंय तुला आज? सांग बरं, सांग सांग कसे वाटते तुला? उद्या आपण दुसऱ्या देवीच्या दर्शनाला जाऊ. हा हा येशील ना उद्या दुसऱ्या देवीच्या दर्शनाला? Okay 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 okay. Pratha बाल्कनीमध्ये बसली होती जाऊन.
ते प्रथाला पाया टाकला.
माझीच पेन्सिल आहे.
प्रथा, कसं वाटलं तुला बाबू? कसं वाटलं?
कसं वाटलं सोनू?
कसं वाटलं? दीदी हो गई खुश.
चला चला उतरा उतरा पटापट.
चला चला, पैसा खतम हो गया.
चल ओय उतर. सोनू कसे वाटलं तुला आज?
मस्त वाटलं.
हम्म प्लाथू प्लाथू चलो
प्रिन्सेस आपको तो अभी शाही शाही दरबार में होना चाहिए प्रिंसेस.
प्रिन्सेस, दीदी प्रिन्सेस
चला आजीला सरप्राईज देऊ. चला
का डायपर पाहिजे
प्रिंसेस पधार रही है, गेट को खोलो.
चला इकडे या, दोघी पण राहा, दोघी पण राहा, दोघी पण राहा. संस्कार करा.
आजी केलवे वाला परत
आल्याची गेल्याची, फिरून आल्याची, कोणी बघितल्याची, सगळ्यांची दी जाऊ दे रे देवा. हा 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 हा. कुठे पाय कुठे गेले? दाखव. हा, चला या, चला या, या या.
मला पाहिजे.
चला
खाली पाणी पडला.
बोलू दे, या या या, बोलू दे, बोलू दे. चला. बाबा काय सांगतात? पाय धुतले का तू? पाय धुतले का? बाबा सांगतात धुले. दिदा धुले तू?
आ
अरे दिदाचे केस खेचले, केस खेचले.
अगो झोपो ना दीदाला, दीदीला झोप.
दिदा का?
येऊ दिदा आहे.
अबू थांब, आता दीदीला झोपायचं. हा झोपो दीदाला.
घेतले केस, खेचले, खेचले. काय दीदीचे केस खेचते हो.
अच्छा.
झोपो. व्हेरी गुड. अंगाई का अंगाई अंगाई.
दीदीला मारायला किती मजा येते पण तिला.
बघ बघ बघ,
हं.
व्हेरी गुड.
चाप आहे ग, चाप आहे का?
झोपो झोप. आजी काढू एकदा एकदा सगळं काढू दे, मग करतो.
हा हा, कारू दे एकदा, कार
काढू दे.
काढू दे, काढू दे, सगळं काढून टाक, काय नको ठेवूस, सगळं काढून टाक.
कार एकदा सगळं कार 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 सगळं.
ती जोर लावते.
बघ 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 बघ.
ते छोटे केस आहेत ना तिच्या हातात लगेच येतात. हे घे, हे घे, हे नको तिला छोटा करायला.
हा, लगेच येतात. हा.
<laughs> वेडा नुसता वेडा पोरगा आहे तो, ही वेडा वेडा पोरगा. हे खा.
हा, आता घे, आता घे, आता घे.
एक एक.
एकीकडे बघत राहिलं का एकीकडेच बघत राहते. हा, आता हात मिळाला, हात हात.
अरे माझ्या हा केस केस केस
ते नको हात.
हे हात काय खातेस?
दीदी, दीदीचे केस, हा दीदीचे केस, हा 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 हा. दीदीला जाम आवड आलाय ना केसाची. घे. हा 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 हा
मोबाईल सगळं पाहिजे तिला.
हम्म.
हा हा.
ब्ला बोलते मला ब्ला.
नाही, तुला काहीतरी सांगते ती.
हे सगळे काढून टाकेस ती, खेचून काढेल.
कर.
हे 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 घे, हे घे, हे घे, हे घे, हे घे, ये पकड.
काढ काढ काढ.
दोन्ही शेंड्या पकडा दीदीच्या.
हं, हं.
तर मंडळी कशी वाटली आमची आजची छोटीशी सफर? आज प्रथाला पहिल्यांदा गाडीत घेऊन गेलो बाहेर, तिला पण बरं वाटलं. सहा महिन्याची झाली ना, आता थोडी फिरली पाहिजे. आणि उद्या रविवारी संध्याकाळी पाच वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत बोईसर शहरात बोईसर रेल्वे स्टेशनच्या जवळ खोदाराम बाग येथे सोहळा आनंदाचा दोन हजार तेवीस रंजिताने आयोजित केला आहे. तर सर्व महिलांनी, सगळ्या माझ्या ताईंनी, ज्या जवळपासच्या आहेत त्यांनी नक्की या. ट्रेनचा प्रॉब्लेम वगैरे असेल तर लांबून येऊ नका कृपया, पण बोईसर पालघरचे असाल तर नक्की या. आणि माझा बाबू पण आलेला आहे. आणि तुम्हाला ह्या सोहळ्यामध्ये काय काय जिंकायची संधी आहे माहिती आहे? माहिती आहे तुला ओवी?
नाही.
कोकणची ट्रिप, गोव्याची ट्रिप, सोन्याची नथ, साडी, पैठणी, आणखी भरपूर काय काय आहे, मला पण नाही माहिती, सगळं आता बघावं लागेल. तर भरपूर बक्षीस आहेत, भरघोस बक्षीस आहेत. सर्वांनी पार्टिसिपेट तर करणं शक्य नाही, पण कार्यक्रमाचा आनंद नक्की घ्या. प्रवेश विनामूल्य आहे, कुठलाही चार्ज नाही आहे. मोठं ग्राउंड आहे आणि नाश्त्याची सोय पण केलेली आहे. तर सर्वांनी नक्की या. आणि उद्या संध्याकाळी रविवारी सतरा डिसेंबरला बोईसर वेस्ट रेल्वे स्टेशनच्या जवळ खोदाराम बाग मैदान, एस बी I bank आहे, स्टेट बँकेच्या मागेच आहे स्टेशनच्या जवळ. आणि जेवण झालेलं आहे आणि आमच्याकडे चाललाय प्रोग्राम वालाच्या शेंगा खायचा.
आणि हिला बनाना खायचा.
कल्याणी, ह्यानी आज नक्की काय जेवला हा प्रतीक?
चायनीज खाल्लं काय त्याच्यामध्ये काय काय झालं माहिती नाही आता.
चायनीज खाऊन आला.
आणि बाबा ही बनाना खाते.
हा
काय झालं माहिती आहे, आपण बाहेर गेलेलो
हा
इथे
ना, त्यांना वाटलं आपण खाऊ नये, हॉटेलला गेले ते असं त्यांना वाटलं.
हा असं म्हणून.
हा,
पण घरी होती ना एवढी मस्त करंदी होती.
ही सगळ्यात जास्त हेल्दी फूड खाते.
फोन लावलेला पण लागला नाही फोन त्यांना
बनाना खाते.
हा
बनाना खाऊ
म्हणजे मला काहीतरी घेऊन ये असं, पण फोन लागला नाही त्यांचा, त्याच्यामुळे ते जाऊन खाऊन आले.
पाणी दे.
अच्छा, असं आहे काय?
अच्छा, कोणी मस्त.
ही सगळ्यात जास्त हेल्दी फूड खाल्ली आपण.
हा, प्रथा मस्त आज देवीचं दर्शन करून आली.
Very good. Banana खा बाबू, बनाना खा. व्हेरी गुड, अच्छी बात है. हे नाही खायचं तिला, बनाना खायचं ना.
<laughs>
भाव कसं करत तिला
बस रे.
तोंड भरून ठेवलंय.
हो.
शुभ सकाळ
शुभ सकाळ.
मंडळी. काल आमची कशी वाटली तुम्हाला चकोलीची पहिली ट्रिप सफारीमधून? पहिल्यांदा प्रथा गेली होती काल सफारीत बसून देवदर्शनाला.
ऐकलं आणि वडापाव हवा होता म्हणे.
वडापाव खायचा होता तिला.
काय ग?
Good morning Sonu, good morning.
घे घे पकड.
घे.
उद्या उद्या कोण कोण जाणार आहे सोहळा आनंदाचा? एक, दोन, तीन, चार.
छकुली तू? मी तर आजपासूनच पोहोचली आहे. जाऊन काय करणार? माझा म्हणतात ना मन ऑलरेडी पोहोचलंय, फक्त शरीर इथेच आहे.
हा ए तिला पण विचार, ती पण येते.
रात्री झोपच लागत नव्हती मला. तिला पण येत हा.
अच्छा, तुला पण यायचं आहे, ठीक आहे.
हा.
तू काय करणार आहे जाऊन?
मी बुरखा घालणार आहे.
<laughs> ओके ओके.
पहिल्यांदा सांगितलंय.
हे थांब, राग आला, राग आला. हा, कोण कोण जाणार सोहळा आनंदाचा बघायला? हात वरती करा. अच्छा, पाय वरती करते तू.
हे बघ, हात पाय दोन्ही म्हणजे मी अख्खी घुसकून जाणार सर.
बघ, तुम्हाला विचारलं म्हणून राग किती आला तिला.
हे, झोप आलाय तिला, झोप.
आणि आज सकाळचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर रंजिता, रंजिता काय काय गिफ्ट आहेत महिलांसाठी?
गोव्याची ट्रिप आहे, कोकणची ट्रिप आहे, नथ, पैठणी आणि बरंच काही.
कोकणची ट्रिप आहे, सोन्याची नथ, पैठणी,
मग येताय ना मैत्रिणींनो?
मग
तुझ्या कोण काक्या की आत्या मावशा?
आत्या मावशा
हा सोनू
मावश्या, आत्या.
काक्या नाही.
का दीदी?
आणि जे येऊ शकत नाही, जे आपला व्हिडिओ बघणार आहेत त्यांना पण बक्षीस आहे.
त्यांना पण बक्षीस आहे. हो.
यावेळी त्यांना पण जिंकण्याची संधी आहे. तर पूर्ण तुम्हाला इव्हेंट जो आहे मंगळवारी तो बघायचा आहे. मंगळवारी सकाळी नऊ वाजता शक्य झाल्यास पोस्ट करू न करीनच मी.
विठोबा रखमाई जय जय विठोबा रखमाई विठोबा रखमाई
मी नाही बोलत, ती बोलतीये. जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
दीदीचं आहे स्पोर्ट्स शाळेमध्ये चालू. दीदी गेली सकाळी निघून. दीदी सध्या बिझी आहे.
आज शेवटचा दिवस असेल ना?
आज लास्ट दिवस आहे.
मैत्रिणींनो, सगळ्यांनी आवर्जून यायचंच आहे. नाही, मैत्रिणी तर माझ्या येणारच आहे, पण आपण तिकडे आपल्या तिकडे येऊन धमाल करायची आहे बरोबर का? मस्त छान तयारी वगैरे करून या. आणि तुमचं युट्यूब चॅनल असेल तर नक्की आपण मस्त छान ब्लॉग करा तिथे,
माझा एक प्रश्न होता, म्हणजे काहींना म्हणजे असा प्रश्न पडला की तिकडे एंट्रीला पैसे घेणार का, म्हणजे तिकीट वगैरे आहे का असं?
धमाल करा. हा, आपलं विनामूल्य
विनामूल्य, विनामूल्य
म्हणजे भरपूर मला फोन केला तर मला असंच सा- काही जणांना का हा, पण त्यांनी पूर्ण
नाही, त्याच्यात ते लिहिलंय ना आपण सरळ सरळ.
प्रवेश विनामूल्य पण आहे
वाचलं नसेल ना, वाचलं नसणार ना.
हा
आणि जोडीला स्नॅक्स, अल्पोपहाराची व्यवस्था पण केलेली आहे आपण, ते पण विनामूल्य.
केलेली आहे. हा,
हा हा.
ठीक आहे.
त्यांना त्यांना वाटतं ना की फ्रीमध्ये आहे की पैसे देऊन जावं लागेल आतमध्ये एंट्री असं.
खूप जण बोलतात की तुम्ही चार्जेस का नाही घेत, एवढे प्रोग्राम करतात तर वगैरे, पण नाही, हा विनामूल्य महिलांसाठी आहे तर विनामूल्यच राहणार.
हा.
आणि नाश्ता पण आपण देणार.
हो.
छकुलीला तर स्पेशल नाश्ता देणार.
शकूल स्पेशल नाश्ता का?
नाश्ता स्पेशल काय
अय नाश्तावाली
ए माऊली कशी बघायला लागली बघितलं?
<laughs> लाजते किती, लाजते बरं किती.
ए माऊली, माझी माऊली कुठे गेली? काय करतोडी, काय करतोडी?
नाही लाजली, लाजते किती.
लबाड मुलगा.
प्रथाला झोपवायचे, कुठलं गाणं बोलशील?
चंदा ने पूछा तारों, चंदा ने पूछा तारों से, तारों ने पूछा हजारों से, सबसे प्यारा कौन है?
बोल ना, सुरात जरा घालू.
बाबा तुझे बाबा. नाही
खुश होतो पण हे गाणं बोलल्यावर.
हा.
ओवी पण तेच बोलायची ना.
हो.
अजून बोलतोय.
सोनू, तुला माझ्यावर भरोसा नाही का सोनू?
हा?
चला तर मंडळी, सोहळा आनंदाचा होतोय उद्या संध्याकाळी पाच ते दहा, पाच ते दहा.
सतरा डिसेंबर. हा, पाच ते दहा.
तर सर्वांनी यायचंय, साडी नेसून यायचंय.
साडी नेसून यायचे, धमाल करायचा, मस्त नटून थटून या.
अ, प्रश्न आहे, जेंट्स अलाउड आहेत की नाही?
नाही,
नाही आला.
आम्ही आम्ही लोक
तुम्ही पडद्याआड.
जे मदत करणार आहेत स्टेजच्या मागे ते चालतील, बाकी नाही.
ओके ओके.
फक्त महिलांसाठी, महिलांनी महिलांसाठी केलेला प्रोग्राम आहे. ठीक आहे, तर भेटूया उद्या पाच वाजता संध्याकाळी. Till then bye bye.
Bye.